स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग हा पायऱ्यांनी पायी चालत जाण्याचा आहे. या मार्गाने रायगडावर जाण्यासाठी 2.5 ते 3 तास लागतात किंवा यथावकाश तुम्हाला थोडासा वेळ पण लागू शकतो. दुसरा मार्ग आहे रोपवेने वर जाणे. यामधून वरती जाण्यासुद्धा एक छान अनुभव मिळतो. रायगड किल्ला हा सह्याद्री पर्वतातील एक उंच किल्ला आहे. याची उंची 820 मीटर म्हणजे 2700 फूट एवढी आहे. गडावर खूप लाडा बुरुज. गड चढू लागले की एक बुरुजाचे ठिकाण दिसते, तोच हा सुप्रसिद्ध खूप लाडा बुरुज आहे. बुरुजा शेजारी एक दरवाजा आहे, त्याला चित दरवाजा पण म्हणतात. त्यानंतर नाना दरवाजा, नाणे दरवाजा असेही तिथे म्हणतात. महाराजांचा राज्याभिषेक जेव्हा झाला तेव्हा इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झिडेन याच दरवाजाने आला होता. या दरवाजाला दोन कमानी आहेत, त्यास देवडासुद्धा म्हणतात. त्यानंतर मदार मोर्चा. चित्त दरवाजाने गेल्यावर नागमोडी वळणे घेत गेल्यावर रस्त्याने पुढे गेल्यावर एक सपाटी लागते. या मोकळ्या जागेत टोकाशी दोन पडके इमारत दिसतात. त्यावर एक पहारेकरी जागा असून दुसरे धान्याचे कोठार आहे. त्यानंतर महादरवाजा. महादरवाजाच्या बाहेरील अंगास बाजूस दोन सुंदर कमळाकृती कोरलेले आहेत. दरवाजावर असणाऱ्या दोन कमळाचा अर्थ म्हणजे किल्ल्याच्या आत श्री आणि सरस्वती नांदत आहेत. त्यानंतर चोरचिंडी. महादरवाजापासून उजवीकडे टकमक टोकापर्यंत जी तटबंदी जाते त्यावरून चालत गेल्यास तिथे तटबंदी जिथे संपते त्याच्या थोड्या अलीकडे बुरुजात ही चोर दिंडी बांधलेली आहे. बुरुजाच्या आतून दरवाजापर्यंत येण्यासाठी पायऱ्या आहेत. त्यानंतर महादरवाजातून थोडे पुढे गेले की उत्तरेला हत्ती तलाव दिसतो. गजशाळेतून येणाऱ्या हत्तीच्या स्नानासाठी आणि पिण्यासाठी या तलावाचा उपयोग होत होता. त्यानंतर गंगासागर तलाव. हत्ती तलावापासून जवळच रायगडच्या धर्मशाळेचं इमारत दिसतात. धर्मशाळेपासून दक्षिणेकडे अंदाजे 50-60 पावलं चालत गेले की तो गंगासागर तलाव तुम्हाला दिसतो. राज्याभिषेकानंतर महाराज सप्तसागर व महानांनी आणलेले तीर्थ याच तलावात टाकली होती, म्हणूनच याचे गंगासागर असे नाव पडलेले आहे. त्यानंतर स्तंभ. गंगासागराच्या दक्षिणेस दोन उंच मनोरे दिसतात, त्याला स्तंभ असे म्हणतात. त्यानंतर दुसरा येतो पालखी दरवाजा. स्तंभाच्या पश्चिमेस भिंत असलेल्या भागातून 31 पायऱ्या बांधलेल्या आहेत, त्याला पालखी दरवाजा म्हणतात. त्यानंतर मेना दरवाजा आहे. पालखी दरवाजाने वर प्रवेश केला की चढ उतार असलेला एक सरळ मार्ग आपल्याला मेना दरवाजापर्यंत घेऊन जातो. राजभवन. राणीवशाच्या समोर डाव्या हातास दास दासींचा मकानांचे अवशेष दिसतात. या अवशेषाच्या मार्गे जी समांतर भिंत आहे त्या भिंतीचा मध्यभागी जो दरवाजा आहे तेथून बालेकिल्ल्याचा अंतर्भाग प्रवेश केला आहे. जो प्रशस्त चौथरा लागतो तेच महाराजांचे राजभवन. राजभवनाचा चौथरा 86 फूट लांब आणि 33 फूट रुंद आहे. त्यानंतर रत्नशाळासुद्धा तिथे आहे. तिथे म्हणजे रत्नशाळा एक तळघर आहे ते, आणि ते तळघर म्हणजे रत्नशाळा. इथे गुप्त बोलणी करण्यासाठी ती खोली असावी असे म्हणतात. त्यानंतर राजसभा. महाराजांची राज्याभिषेक ज्या ठिकाणी झाला तीच ही राजसभा. राजसभा 220 फूट लांब आणि 140 फूट रुंद आहे. येथेच पूर्वेकडे तोंड केलेली सिंहासनाची जागा आहे. तेथे 32 मनांचे सोन्याचे सिंहासन होते. सभासद बखर म्हणते, तख्ख सुवर्णांचे 32 मनांचे सिद्ध करवले. नवरत्ने आमोलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्ने जडाव केली. त्यानंतर नगारखाना. सिंहासनाच्या समोर जो भव्य प्रवेशद्वार दिसतो तो नगारखाना. हे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेश आहे. नगारखान्यातून पायऱ्या चढून गेले की माणूस किल्ल्यावरील सर्वाधिक उंचीवर असतो. नगारखानाकडे डावीकडे जर बघितलं तर तिथे बाजारपेठ आहे. म्हणजे ज्या शिवरायांच्या काळात ही बाजारपेठ भव्य अवशेष तिथे आहेत. तिथे जवळजवळ होळीचा माळ असे म्हणतात त्या ते ठिकाणी. आणि जवळजवळ 22 दुकाने आहेत तिथे आणि 2 रांगामध्ये जवळजवळ 40 फूट रुंदीचा रस्ता आहे. आता जर आपण बाजारपेठ बघितल्या तर तुम्हाला कळेल की त्या काळीसुद्धा शिवरायांनी किती व्यवस्थित तिथे जागा सोडली होती पहा. त्यानंतर तिथे जगदीश्वराचे मंदिर येते. पुढे शिवरायांच्या समाधीकडे गेल्यानंतर म्हणजे समजा आपण जेव्हा नगारखान्याचं जे प्रवेशद्वार आहे तिथून पूर्वेकडे गेलं की तिथे जगदीश्वराचे मंदिर आहे. थोडे चालत गेल्यानंतर बाजारपेठेच्या पुढे गेल्यानंतर, मग बाजारपेठेच्या पुढे गेल्यानंतर जगदीश्वराचे मंदिर येते. बाजारपेठेच्या खालच्या भागास तिथे आहे. आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर एक सुंदर शिलालेख आहे. त्या शिलालेखावर हिरोजी इंदलकर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. एकदम छान बघा आहे. त्यानंतर महाराजांची समाधी थोड्या अंतरावर अष्टकोनी चौथरा आहे, तिथे महाराजांची समाधी आहे. त्यानंतर कुशावर्त तलावसुद्धा तिथे आहे. वाघ दरवाजा, टकमक टोक, हिरकणी टोक, वाघ्या कुत्र्याची समाधी असे तिथे आहे बघा. आता वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणजे ज्यावेळेस शिवरायांचा अंत्यसंस्कार चालू होता तेव्हा शिवाजी महाराजांच्या जे अंत्यसंस्कारामध्ये वाघ्या कुत्र्याने उडी घेतली होती, म्हणून वाघ्या कुत्र्याची समाधीसुद्धा तिथे जवळ आहे बघा. म्हणजे आपल्याला इथे सगळं आपल्याला एकदम व्यवस्थित पाहता येईल बघा. त्यानंतर गडावर खाण्याची सोय आहे, तरी पण स्वतःच्या वस्तू घेऊन जाव्यात, कारण इथे थोड्याशा महाग वस्तू मिळू शकतात. पाणी आहे, आता बाटलीबंद पाण्याची फॅशन असल्यामुळे पाणी स्वतःचं तुम्ही घेऊ शकता. बाटलीबंद पाणीसुद्धा तिथे मिळते, काही अडचण नाही. तर थोडंसं आपण आता जर बघितलं की मुघलांनी थोडंसं रायगडावर आक्रमण केल्यामुळे तिथे सगळं बेचिराग झालेलं आहे. पण जरी ते अवशेष आहे, अवशेषावरून आपल्याला त्या रायगड किल्ला जो आपली स्वराज्याची राजधानी होती त्याची भव्यता दिव्यता आपल्याला कळून येते. आणि खरंच आपण जेव्हा रायगडला जातो तेव्हा आपण त्या शिवरायांच्या वास्तूभोवती नतमस्तक होतो. खरं तर हा किल्ला हिरोजी इंदलकर यांनी खूप मेहनतीने बांधला आहे आणि त्या मेहनतीने बांधलेल्या किल्ल्यावर त्यांनी एका छोट्या पायरीवर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर हे नाव दिलेलं आहे. म्हणजे त्या काळी जवळजवळ 1674 साली शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस तो किल्ला बांधून झाला होता. म्हणजे ते त्या काळी किती दूरदृष्टी होती, इतका तो छान किल्ला बांधलेला आहे. ते आपल्याला तिथं गेल्यावरच समजतं. एकदा तरी सर्वांनी रायगडवर जावं, एकदा गेल्यावर आपल्याला परत परत तिथे जावंसं वाटतं, असं ते वैभव आहे. आणि किती जरी आपण त्याचं वर्णन करायचं म्हटलं तर ते कमीच आहे. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय शिवराय.